फुलांच्या गंधात खुलली सकाळ, नूतनच्या हसऱ्या चेहऱ्याचा आला सण महान. कोपरगाव तालुक्यातील पुणतांबा फाटा येथील जगताप कुटुंबातील एकुलती एक लाडकी मुलगी नूतन संजय जगताप हिचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नूतनचा हा खास दिवस परिवारासाठी आणि मित्रमंडळीसाठी आनंदाची पर्वणी ठरला. वाढदिवसानिमित्त घराची सजावट रंगीबेरंगी फुलांनी आणि आकर्षक दिव्यांनी करण्यात आली होती. वडील संजय जगताप आणि आई मंगल जगताप यांनी आपल्या मुलीला आशीर्वाद देत तिला उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. नूतनच्या आईवडिलांसाठी हा दिवस भावनिक आणि आनंददायक होता. परिवारातील सदस्यांनी नूतनसाठी खास सरप्राईज गिफ्ट आणले होते. नूतनच्या मैत्रिणींनीही केक कटिंगच्या वेळी हजर राहून तिचा उत्साह द्विगुणित केला. गोडधोड पदार्थांचा आस्वाद घेत गप्पा, खेळ आणि फोटो सेशनने कार्यक्रम अजूनच रंगला. संजय जगताप आणि परिवाराने या खास दिवशी नूतनच्या शिक्षण आणि स्वप्नांना पाठिंबा देण्याचा संकल्प केला.
माझ्या वहिनीला वाढदिवसाच्या खूप खूप अभिनंदन. गावात 18वा बर्थडे होता. माझ्या बाप्पाचे मित्र वगैरे आले, बाबा. तिचं आयुष्य अजून थोडं 2-3 वर्ष वाढावं.
2-3 वर्ष.
तिच्या मैत्रिणी वगैरे आनंद झाला मला.
आज माझा 18वा बर्थडे असल्यामुळे माझ्या घरच्यांनी मला खूप मोठी सरप्राईज दिली आहे व हा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल व खूप आनंददायी आहे. त्या माझ्या घरच्यांनी मला सरप्राईज दिल्यामुळे मी भरपूर आनंदी व त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते व हे माझ्या वाढदिवसानिमित्त मला आशीर्वाद देण्यासाठी त्यांचे पण मी मनापासून आभार मानते. आणि माझे नातेवाईक वगैरे जे सगळे माझ्यासाठी आले, त्यांचे पण मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
संपूर्ण कार्यक्रम वातावरणात आनंद आणि सकारात्मकतेची उधळण करणारा ठरला. यावेळी टायगर ग्रुपचे उपाध्यक्ष दशरथ माळी, सावळीवीरचे माजी सरपंच आप्पा क्षीरसागर, दत्तू पंत आणि शिर्डी शहर संघटक आनंद भाऊ सोनवणे यांनी बर्थडे गर्लला भरभरून आशीर्वाद दिले. तसेच नूतनची अगदी जवळची मैत्रीण दिशा शिंदे, भाऊ सिद्धार्थ मासदे, आनंद महासदे, साहेबराव हळंगे, मावशी सुजाता हळंगे, पूनम महासदे यांनी मोठ्या आनंदात हा दिवस साजरा केला व बर्थडे गर्लला आशीर्वाद दिले. खबर भारत न्यूजसाठी प्रतिनिधी आनंद सोनवणे, कोपरगाव.